ठिकाणी देश आणि दे राज्याच्या कानाकोपऱ्यातून भीमा अनुयायी हे शौर्यस्तंभाला मानवंदना देण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या आपण या ठिकाणी पाहू शकता काही महिला या राज्याच्या कानाकोपऱ्यातून या ठिकाणी आलेल्या आहेत आणि त्यांनी घरून भाकरी भाजी घेऊन आलेले त्या आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. मावशी, कुठून आलात?
जालन्याहून.
काय किती कधी निघलो होतं?
काल.
काय घरून भाकरी आणली का इथंच तयार केली?
नाही, घरून आणल्या.
एवढं टिकली कशी काय?
टिकली खाबाला ठेवली होती ना.
काय काय बाबासाहेबांबद्दल काय सांगाल?
बाबासाहेबाबद्दल सांगतो ना आम्ही, बाबासाहेबमुळं आम्हाला याला काय खाऊ राहिलो आम्ही, पण हे मोठं बुंदी खाऊ राहिलो असं आमच्या मनाला वाटतंय आम्ही.
मावशी, आता तुम्ही इथं भाकरी घरून आणली, आता हॉटेलला वगैरे गेलो नव्हतो का?
नाही, आम्ही हाटलीच नाही गेलो. इथंच बसायचं, इथंच जेवायचं, बाबासाहेबाची इथंच मानवंदना घ्यायची आणि घरी जायचं.
हे किती जण आलो एका गावात?
आम्ही दहा जण आहे वाटतं.
मावशी, तुम्ही कुल्फी खायला आहे, काय सांगाल बाबासाहेबांबद्दल?
बाबासाहेबविषयी भरपूर काय सांगायसारखं आहे, सांगाल तेवढं कमी आहे. जेवण झालं, आता कुल्फी खाऊ राहिले.
अं, कधी आलो होतो या ठिकाणी?
प्रत्येक वर्षी येतो आम्ही. आपण जर नाही आलं तर हे बंद पडून जाईल. त्यासाठी असं नाही म्हणायचं की मागच्या वर्षी गेलो होतो आणि या वर्षी कशाला जायचं म्हणून. प्रत्येक वर्षी येत राहायचं होता होईपर्यंत.
आपल्यासोबत आणखीन काही आजी देखील आहेत. आजी, नाव काय आपलं? नाव काय?
लक्ष्मीबाई.
काय किती वय आहे?
वय नाही सांगत बापा. साठच्या पुढे.
आणि किती वर्षापासून इथे येत आहे?
एवढं एवढंच वरिष्ठ आहे साहेब, चाभरपणा नाही बोलायचं, एवढंच वरिष्ठ आहे.
आपल्यासोबत आणखीन काही महिला आहेत आणि या ठिकाणी त्यांच्याशी देखील संवाद साधणार. मावशी, कुठून आलात?
देळेगावान.
काय सांगाल, घरून भाकरी भाजी घेऊन आलात,
घरूनच आणल्या.
बाबासाहेबांबद्दल काय सांगाल?
बाबासाहेबाबद्दल यांचं सांग जालन्याहून.
काय आपल्यासोबत आणखीन काय मावशी मावशी काय सांगाल बाबासाहेबांबद्दल?
बाबासाहेबांमुळं आम्हाला खूप आनंद आहे. आम्ही फार गाव बा बा जिल्हा जालन्यामधून येत होतो आम्ही. तीन वर्ष झाले ह्या ठिकाणी यायला येतो आम्ही. आम्हाला खूप खूप धन्यवाद वाटतो हे एक जागेवर यायसाठी. अच्छा आहे.
जर पाहिलं तर या ठिकाणी या महिला या घरून भाकरी घेऊन या ठिकाणी शौर्यस्तंभाला मानवंदना देण्यासाठी मोठ्या वडीने या ठिकाणी आल्यात आणि गेल्या दोन ते तीन वर्षापासून त्या सातत्याने या ठिकाणी येत असल्याचं सांगत आहेत. Ashok Kamble, B B C news, Bhima Koregaon, Pune.